श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
नमस्कार सगळ्यांना. बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि वेदचक्षु व्याख्यानमाला यांच्या संयुक्त विद्यमाने एक जानेवारीपासून आपण असेही जातक येतात ही एक सिरीज सुरू केलेली आहे. तर त्याचा हा आजचा नवीन भाग. मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की आजच्या व्याख्यानाला त्यांनी सुरुवात करावी. धन्यवाद.
आवाज येतोय का आवाज?
येतोय सर आवाज.
बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि वेदज्योतिष व्याख्यानमाला औरंगाबाद यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण परत एकदा भेटतो आहोत. असे भेटत राहणार आहोत. याचं कारण हे की असे जातक येतात, जातक हे येतच असतात, पण जो भविष्यकार असतो त्याच्याकडे जातक येत असतात. असंच दुपारी दीड दोनला ऑफिसमध्ये आलो, बसलो होतो, लोक येत होती जात होती, लोकांचं सांगत होतो. पण एक मुलगा आणि एक मुलगी माझ्यासमोर येऊन बसली. बसल्यानंतर त्यांनी जी पत्रिका माझ्यासमोर टाकली त्या पत्रिकेवरून आपल्याला कसं सांगता येईल याचा विचार करण्याची आवश्यकता आज आहे म्हणून सांगतो. जेव्हा जातक येतात, जातक प्रश्न घेऊन येतात, म्हणजे प्रश्न घेऊन येणारे जातक कशा पद्धतीचेही प्रश्न येऊ शकतात, पण तो प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने द्यायचं याचा विचार करण्यासाठी आज आपण एक संदर्भ घेतोय. याचं कारण असं आहे की आपण ज्योतिष शिकलेलो आहोत, ज्योतिष अभ्यासक आहोत, ज्योतिषाचं ज्ञान घेतले, पण भविष्य सांगताना अनुभव हा महत्वाचा असतो. आणि अनुभवाबरोबर आलेली व्यक्ती समोरच्या खुर्चीत बसली, पत्रिका समोर ठेवली, सांगितली की पत्रिका सांगितल्यानंतर म्हणाली तेरा महिन्याची मुलगी आहे, एवढंच आहे ना. म्हटलं पत्रिका तारीख वेळ सांगा. तारीख वेळ सांगितली. माझ्या ऑफिसच्या प्रथेप्रमाणे अनिलने मला पत्रिका करून दिली. पत्रिका करून माझ्यासमोर ठेवल्यानंतर या ठिकाणी पहिलं पाहायचं कसा विचार केला की काय झालं, तेरा महिन्याची मुलगी म्हणजे भविष्य काय सांगायचं तेरा महिन्याचं. हा एक साकल्याने विचार करण्याची वेळ आहे. तेरा महिन्याच्या व्यक्तीचं भविष्य विचारायला जेव्हा जातक येतो तेव्हा स्वतःच्या मनामध्ये एक संकेत निर्माण केला पाहिजे भविष्यकाराने, कुठल्या प्रकारचा संबंध असणार या पत्रिकेशी. पहिली गोष्ट असं झाल्यानंतर पहिल्यांदा एक डोक्यात विचार आला पाहिजे लहान मेंदूमध्ये आपल्या, की आजारासाठी विचार आला असणार पण तब्येतीसाठी, पण तेरा महिन्याचं भविष्य विचारण्यासाठी कोण येणार आहे हो, हा विचार तुम्हाला करण्याची वेळ आहे. हा पहिला विचार आपल्या डोक्यात आला पाहिजे, अशी भविष्यकाळाच्या डोक्यात आला पाहिजे. तो आला आणि म्हटलं तेरा महिने पत्रिका समोर ठेवल्यानंतर, पत्रिका पाहिल्यानंतर पहिला नेहमीच्या सवयीप्रमाणे मी नेहमी सांगतो की लग्नेश पाहिला. लग्नेश काय तो विचार केला आणि लग्नेशाचा विचार करून पत्रिकेमध्ये विचार करायला लागलो की कुठल्या प्रकारचा आजार असेल. लग्नेश होता मिथुन राशीचा, मिथुन, आणि रवी होता, रवी बुधाबरोबर बसला होता, म्हणजे रवी बुध एकमेकाचे शत्रू आणि लग्नस्थानात बसले होते आणि रवी आरोग्याचा कारक, हा त्यातला भाग लक्षात ठेवावा लागेल. आणि षष्ठेश षष्ठेश कोण येतो, मंगळ येतो. मंगळाचा विचार केला तर मंगळ हा कशाचा कारक आहे, रक्ताचा कारक आहे. म्हटलं या व्यक्तीला कॅन्सर झाला आहे का? एका शब्दामध्ये उत्तर देऊन आपण पुढचे मार्ग काढण्याची जेव्हा धारा पकडू तेव्हा ती व्यक्ती दोघेही म्हणाले हो कॅन्सर झाला आहे, तेरा महिन्याची आहे, दीनानाथमध्ये आहे. आणि ज्यांनी माझ्याकडे पाठवलं ते एक डॉक्टर होते. म्हणजे या ठिकाणी विचार करण्याची वेळ माझ्यासमोर आली कशा पद्धतीने व्यक्ती वाचू शकेल का, हा विचार जेव्हा मी करायला लागलो मला पत्रिकेतली याची गणितं सोडायला लागतात. हे गणितं सोडवताना ज्योतिषाच्या भाषेबरोबर सामाजिक बंधनाची भाषाही वापरावी लागते. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा भाव पाहून आपल्याला त्या व्यक्तीला काय मार्गदर्शन करायचं याचाही अंदाज घ्यावा लागतो. कारण आता आपल्यासमोर ज्या व्यक्तीचं भविष्य ती व्यक्ती नाहीये, त्याचे वडील आहेत, त्याची आत्या आहेत.
या दोन गोष्टी समोर बसलेल्या होत्या. वडिलांच्या चेहऱ्यावरती काळजी होती, कारण काळजी असणं साहजिक आहे त्या ठिकाणी. आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागतो कशा पद्धतीने पाहायचा. म्हणजे षष्ठेश मंगळ आहे, मंगळ आत्ता कुठे याचा विचार करावा लागतो आपल्याला. मंगळ आत्ता धनुराशी, ते विचार करा कशा पद्धतीने जावं लागतं. तेरा महिन्याची मुलगी आणि सहा महिने झाले कॅन्सर झालेला आहे. त्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवावा लागेल. का झालं याच्या आधी मागे जायचं असतं, ते जातकाला सांगायचं नसतं, पण आपण मनातल्या मनात भविष्यकार असल्यामुळे ग्रहांची चालणी करायची असते. ही चालणी करण्याचं काम जेव्हा करू आपण तर आपल्या या ठिकाणी लक्षात येईल की लग्नेश बुध आहे आणि षष्ठेश मंगळ आहे आणि रवी लग्नात पडलेला आहे, म्हणजे आजाराचा कारक रवी. हे रवी बुध आणि मंगळाचा विचार करण्याची माझी धारणा निर्माण करावी. मग त्याच्यानंतर मी पहिल्यांदा विचार काय केला की तेरा महिन्याची मुलगी आहे, तर विचार करताना धारा कशी पकडायची हे लक्षात ठेवा. पाच मिनिटातच मी उत्तर दिलेले, पण तुम्हाला समजून सांगण्यासाठी या गोष्टी करतो. त्या ठिकाणी अष्टमेश शनी आहे. अष्टमेश शनी आता कुंभ राशीत आहे. या ना विचार करून कुंभ शनी आहे म्हणजे आयुष्य मिळणार आहे ना, पहिली गोष्ट. ही पहिली गोष्ट आयुष्य मिळणार, पण शनी रवीचा नवपंचम योग आहे. हा त्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवा. रवी शनीचा शत्रू आहे. धारा कशी पकडायची ते तुम्हाला समजून सांगते. असे जातं तिथे चेहऱ्यावरती आनंद पाठवून करायचा. म्हणजे शनी म्हणजे आयुष्य आहे. आयुष्य लक्षात आल्यानंतर मला पुढे पुढे सरकण्याची माझी भाषा सुरू झाली. पण जसा माझा रवी आणि मंगळ, रवी आत्ता कुठे आहे याचा विचार करावा लागतो. चौदा जानेवारी चौदा फेब्रुवारी तो कुठे असतो? मकर राशीत असतो. म्हणजे तो अष्टमात पडलेला आहे. म्हणजे या ठिकाणी अष्टमात पडला म्हणजे रवी शत्रू राशीत पडला आहे, म्हणजे त्रास आहे. म्हणजे पहिली गोष्ट या ठिकाणी चौदा फेब्रुवारीपर्यंत तो त्रास राहणार हे उत्तर मनाशी करून त्या व्यक्तीला सांगण्याची धारा जेव्हा निर्माण करू तेव्हा आपल्या पुढे जाते. शनी का पाहिला याचा विचार करा तुम्ही. शनी आयुष्य देणार आहे म्हणजे या व्यक्तीला आयुष्याच्या आधारातून तो बरा कधी होईल हा प्रश्न पुढे निर्माण झाला माझ्या पुढे. मला सांगताना विचार करावा लागतो. आणि हा विचार जेव्हा मी धारेत मी करत करत जातो मला एक एक टप्पे टप्पे जात जात मी पुढे सांगायचा प्रयत्न करतो की या ही व्यक्ती वाचणार आहे हे निश्चित सांगतो तुम्हाला, काळजी करू नका. हा आत्मविश्वास पहिल्यांदा त्या जातकाला द्यावा लागतो. जातकाला देण्याची, कारण तेरा महिन्याची मुलगी, वडील समोर बसलेले, आत्या बसलेली, त्यातला कन्सेप्ट, आत्या म्हणजे आत्या सेवा करते, दीनानाथ मधून आलेले, किती कन्सेप्ट लक्षात घ्यावा लागतो माणसाच्या जीवनात, एक लक्षात ठेवा. आत्मविश्वासाने पाठवायचं कसं हा विचार विचार करावा. म्हणजे या ठिकाणी शनी आयुष्याला मुलगी वाचणार आहे हा पहिला शब्द त्यांना सांगितला. बाहेर पडेल याच्यातून मुलगी शंभर टक्के गॅरंटी देतो म्हटलं, टेन्शन ठेवू नका तुम्ही. कधी होणार आहे नंतर सांगायचं असतं, वाईट ग्रह नाही सांगायचे इथे. तुम्ही वाईट ग्रह सांगणार की लगेच, कुठलाही वाईट ग्रह मी सांगितला नाही या ठिकाणी. पण या ठिकाणी जी परिस्थिती आहे ती चालली आणि त्या व्यक्तीला सांगायचा प्रयत्न केला. या प्रयत्न केल्यानंतर ती व्यक्ती झाली, म्हटलं आपण निश्चितपणे जेवायला जाऊया. कधी जाऊया? दीड वर्षांनी जाऊया म्हटलं. म्हणजे अजून तेरा महिने आणि अजून एक वर्ष लागेल म्हटलं, लागू द्या म्हटलं, पण आपण जाऊ जेवायला म्हटलं. त्या ठिकाणी मग तुम्ही काय करायला पाहिजे म्हटलं, काही नाही, मी तुम्हाला तारखा देईन, त्याप्रमाणे चेकअप करा, मार्ग काढा. आणि वैशिष्ट्य म्हणजे एक लक्षात ठेवा की माझा अनुभव म्हणून मी सांगतो की त्या व्यक्तीने मला डॉक्टरचा नंबर दिला.
जे जो डॉक्टर जी केस हाताळतोय त्या डॉक्टरशी मी या ठिकाणी बोललो. त्या डॉक्टरला सांगितलं या पद्धतीने तुम्ही गेला, ही व्यक्ती डॉक्टर साहेब म्हणाले की तुम्ही गेले सहा महिने तसा तारखा आम्हाला कधी कधी त्यांना त्रास झाला ते तुम्ही योग्य धोरणे सांगता. आणि मी मागच्या सहा महिन्यात जाऊन त्यांना गोष्ट कशा गोष्टी घडत गेल्या हे पाहिलं आणि पुढे सहा महिने कशा घडणार म्हणजे साकल्याने विचार करण्यात घडलेल्या सहा महिने या मी डॉक्टरांशी बोललो, त्या व्यक्तीशी नाही बोललो. पुढच्या सहा महिने घडणाऱ्या घटना कशा घडतील हे त्या व्यक्तीला सांगितलं. म्हणजे त्या व्यक्तीला आत्मविश्वासाचा प्रभाव भाग दिला. त्यातला कन्सेप्ट लक्षात घ्या भविष्य सांगताना. नकारात्मक न सांगता सकारात्मक कसं करायचं याचा विचार केला. नकारात्मक भाग मी डॉक्टरांशी बोललो, सकारात्मक भाग त्यांच्याशी बोललो. ही कन्सेप्ट तुम्हाला डोक्यात ठेवावी लागेल या ठिकाणी. पण या कन्सेप्टमध्ये जाताना आपल्याला पाहावं लागेल जगणारे म्हणजे जगणारे, याच्याबद्दल प्रश्न येणार नाही या ठिकाणी. ही कसं आत्मबल देण्याचा प्रयत्न करावा लागतो या ठिकाणी आणि तो देण्याचा प्रयत्न केला तर जातक खूप चांगल्या पद्धतीने जातो. अशा पद्धतीने एक एका पत्रिकेची जातकाची उत्तरे पाच ते दहा मिनिटांमध्ये मोकळं करून सोडलं. तुम्ही ते करणार आहे का? तुम्ही वाईट आहे वाचणारच नाही, अमकं नाही वाचणारे, शनी आयुष्य देणारे लक्षात आल्यानंतर तो किती आयुष्य देणार याचा विचार न करता आत्ता फक्त ही व्यक्ती कशी सुचेल आणि यांच्या चेहऱ्यावर आनंद येईल एवढा विचार करण्याचं काम केलं. ती व्यक्ती आनंदात गेली. उरळी कांचन आली होती, दीनानाथमध्ये ऍडमिट होती. विचार करा कशा पद्धतीने लोक येतात त्याचा विचार करून तुम्हाला सांगावं लागेल या ठिकाणी. हा कन्सेप्ट लक्षात ठेवा. या पद्धतीने जेव्हा तुम्ही पत्रिकेतली उत्तर देतात त्या पत्रिकेतली, आणि मी पत्रिका इथे मांडत नाही कारण असे जातक येतात पत्रिका कशी येणार हे सांगायचा प्रयत्न करतो आणि भविष्य कसं सांगायचं हे तुम्हाला सांगतो. त्यामुळे इथे पत्रिकेचा ग्रहांचा विचार करा. तरी तुम्हाला मी ग्रह सांगितले कशा पद्धतीने पाहिजे. व्ययस्थानाचा मालक शुक्र आहे, तिथे व्ययात मंगळ पडलेला आहे, म्हणजे षष्ठेश मंगळ व्ययात आहे. आपल्या शास्त्राप्रमाणे मंगळ जेव्हा व्ययात जातो तेव्हा आरोग्याचा त्रास होता, त्यातला कन्सेप्ट लक्षात येतो आपल्याला. पण हा मंगळ आत्ता कुठे आहे त्याचा विचार करून पुढे कुठे जाणार आहे आणि कशा पद्धतीने सुधारणार, ही व्यक्ती वाचणार हे भविष्य या ठिकाणी शंभर टक्के आहे. आत्मविश्वास दिल्यानंतर ती व्यक्ती गेली. निश्चितपणे सहा महिन्यानंतर तेरा महिन्यानंतर आपण या व्यक्तीला पाहू. हा आत्मविश्वास देण्याचं काम आपण केलं तर या ठिकाणी या पत्रिकेतून भविष्य सांगितलं आणि भविष्य घडवलं करताय. या पद्धतीने जायचं. प्लॅन किती फरक असतो. हे झालं. दुसरी पत्रिका आली नेमकी समोर कशी येते ती बघा. दहा वर्षाची मुलगी आहे, चालत नाहीये, कमरेखालच्या भागातून चालत नाहीये. प्रश्न कसा व्हायचा आरोग्याचे, पाहायचे कसे याचा विचार करत त्या व्यक्तीने लगेच सांगितलं, ही दुसरी दहा वर्षाची मुलगी चाल चालणारे उत्तर माझं तयार झालं. का तयार झालं याचं कारण सांगतो तुम्हाला. ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत पाय कमरेखालचा भाग कुठून पाहतो आपण, तो उदित भागात पाहतो. उदित भागाचा विचार करायचा असतो आणि उदित भागातल्या गणितात जायचं असतं. त्या व्यक्तीच्या पत्रिकेचा आपण तो विचार करून त्या ठिकाणी चालायला लागेल का हा प्रश्न. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्याच व्यक्तीची पत्रिका आपण घेतली. सोपं असतं, माझ्याकडे लग्न कुंडली असते, बाकी काही नसतं माझ्याकडे, कधीही लक्षात ठेवा, मी कधी काही पाहत नाही. पण या गोष्टीचा विचार करून दोन हजार बावीस बाराची पत्रिका विचार केला तर या ठिकाणी आपण विचार केला तर त्या व्यक्तीच्या पत्रिकेत पायाचा कालचा मंगळ व्यायाचे रक्तदोष आहे, रक्तदोषामुळे होतो. मग हा भाग कधी बदलेल? दश-, इथे दशा पाहायची वेळ आली मला. दशा जेव्हा मला चांगली मिळाली तर दोन वर्षांनी मुलगी चालत येईल असं भविष्य सांगितलं तेव्हा ते आत्मविश्वासाने जाऊ शकतात. येणार म्हणजे येणार, दोन वर्षांचं आपण ही पत्रिका मांडू. कारण शास्त्र बरोबर आहे, शास्त्र सांगणारा कसा सांगतो याच्यावरती डिपेंड आहे. शास्त्र चुकीचं नाहीये, पण शास्त्राचं ऍप्लिकेशन कसं करायचं याचा विचार यात जास्त घेता करावा लागतो, त्यातला कन्सेप्ट आहे. एक अशीच केस माझ्याकडे पूर्वी आली होती, आरोग्याची नाही पण वेगळी केस आहे थोडीशी. ती केस सांगण्यात तुम्हाला असं आश्चर्य वाटेल की तोडायचं कसं आहे प्रेम प्रकरण. प्रेम प्रकरण तोडता येतं आणि जुळवता येतं, लक्षात. अफेअर तोडता येतं आणि जुळवता येतं, पण चांगल्यासाठी कसं करायचं हाही विचार करावा लागतो. ती व्यक्ती मला सांगायला आली की आम्ही गेलो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्या व्यक्तीला म्हटलं एक महिना दे, एक महिन्याने तू रिलेशनशिपमध्ये राहणार काय याचं उत्तर दे, नाही तर आपण थांबू. एक महिन्याने त्याने उत्तर दिलं रिलेशनशिपमध्ये राहणार नाही. दोन्ही संसार उभे राहिले. काळ घटना घडवायची असते, पण चांगली घटना घडवण्यासाठी समाज रचनेप्रमाणे सांगायची धारा जेव्हा भाव भविष्यकाळ बदलेल तेव्हा असे जातकांच्या चेहऱ्यावर आनंद येत असतो. आनंद आणण्यासाठी ज्योतिषशास्त्र हे डोक्यात ठेवून तुम्हाला चालावं लागेल. एक एक केसची उलगडा जेव्हा आपण करतो त्या उलगड्याचा विचार आपल्याला नीट करावा लागतो. म्हणून मी काल कालच्या भाषणात बोललो होतो पुण्याच्या कार्यक्रमामध्ये की लग्नेश तेवढा तुम्ही स्ट्रॉंग करू शकाल आणि लग्नेशाप्रमाणे त्या व्यक्तीशी बोला. जी व्यक्ती तुमच्याकडे आली आहे त्या व्यक्तीशी त्याच्या लग्नेशाप्रमाणे, आता या मुलीची पत्रिका आली आहे तिच्याशी मी बोलत नव्हतो, तिच्या वडिलांशी आणि आत्याशी बोलत होतो. काही जरूर होती मला त्याच्या वडिलांची पत्रिका मी मागून घेतली, आत्याची मागून घेतली. या व्यक्तींना कसं समजून सांगायचं हा विचार मला त्या ठिकाणी करावा लागला. लग्नेश त्यांचा पाहून त्यांच्या त्या भाषेत मला बोलावं लागलं. माझं मकर लग्न मालती म्हणते हट्टी असते, ते हट्टीपणा सोडून मी पुढे जाणार. कन्सेप्ट, कारण हा कन्सेप्ट धरावा लागतो आणि कन्सेप्ट असतो, छोटे छोटे कन्सेप्ट त्याच्यातले. त्या व्यक्तीच्या पत्रिके ग्रहांप्रमाणे मी त्याच्याशी जी भाषा वापरेन त्याच्यावरती त्या व्यक्तीला ते समजणार आहे, माझ्या भाषेत ते समजणार नाही. भाषा बदलण्याचं कौशल्य हे निर्माण करावं लागेल, पण हे अनुभवाने येत असते, हे पुस्तकातून येत नाही. म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला सांगत असतो की कुठेही अभ्यास केल्यानंतर परत परत अभ्यासक्रम करू नका, भविष्य सांगायला लागा. पण कोणी भविष्य सांगायला लागत नाही, प्रमाणपत्र गोळा करायला लागतात फक्त, बाकी काही करत नाही. हे बंद करा. लग्नेश स्ट्रॉंग करा, लग्नेशाप्रमाणे बोला. रवीच्या माणसाशी कसं बोलायचं अधिकारवाणीत बोलावं लागेल, त्याला उदाहरण तसं द्यावं लागेल. चंद्राच्या बाबतीत तेच करावं लागेल, चंद्राच्या मनाचा कार्यक्रम मानसिकतेचं उदाहरण. मंगळ स्पष्टपणे बोलावं लागेल. बुध बौद्धिक इकडं इकडची चारोळी सांगून करावं लागेल. का चारोळ्या पाठवतो तुम्हाला? उगाच चारोळ्या पाठवत नाही लोकांना मी सगळ्यांना, तुम्ही वाचत नाही त्याचा मला काही लोक वाचतात. या ठिकाणी का पाठवतो? तुमचं मानसिकता बदलण्यासाठी, त्या जातकाची मानसिकता बदलण्यासाठी या गोष्टी करायला. त्या व्यक्तीला ते सांगितलं की एक तारखेपासून दर एक तारखेला फोन कर, तुम्हाला मी तारखा काढून दिली अशी डॉक्टरांशी चेकअपला जात जा. ही कन्सेप्ट चांगल्या तारखेला काय बदल होता हा पाहत जा. छोट्या छोट्या गोष्टीतून जावं लागतं. तेरा महिन्याच्या व्यक्तीचा घरातला हाल काय होतात हे आपल्याला समजले पाहिजे. घरातलं वातावरण किती दूषित होतं हे समजलं पाहिजे. हॉस्पिटलमध्ये असल्याने दूषित होतं हा विचार तुम्हाला करावा लागेल. आरोग्याच्या केसेस पाहताना जी केस येईल ती केस, सगळ्या केसेस येत असतात दिवसभर. मला आरोग्याची आली असं काही नाही, माझ्याकडे सगळ्या केसेस असतात. संततीची केस आली की तुम्ही काय विचार करणार? तोच विचार करणार का? का नाही करायचा? करायला पाहिजे ना. त्यांनीचा संबंध आला, संतती उशीर होणार हा विचार आपल्याकडे शिकवलेला आहे, तुम्हाला सांगितलेला आहे. फक्त तो मांडण्याची धारा निर्माण करावी लागेल, मांडण्याची धारा करावी लागेल, मांडण्याची कन्सेप्ट द्यावी लागेल. त्या पद्धतीने त्या व्यक्तीशी बोलून कुठलंही कर्मकांड न सांगता आपण त्या व्यक्तीला मार्गदर्शन देऊ शकतो. त्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवा. हे देण्याची आणि त्याचा आत्मप्रबळ करण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात, हा लक्षात ठेवा. खूप गमतीशीर घटना असतात आयुष्यामध्ये. ही तर घटना मी तर फार चांगल्या पद्धतीने सोडवली, पण जिच्या आयुष्यात लग्न झालून दुसरी दुसरी व्यक्ती आली ती त्या व्यक्तीचाही निर्णय केला, त्या व्यक्तीचाही केला, संसारही उभा केला. तीन एका एका दगडात तीन पक्षी मारले. मारताना किती विचार बारीक केला होता. की एक महिन्यानी विचार, ही ताकद देण्याची ताकद ज्योतिषशास्त्रात आहे की तू माझ्याशी रिलेशनशिपमध्ये राहणार आहे का नाही का राहणार नाही, हे विचाराची धारा जेव्हा मी देतो तर तिकडून उत्तर नाही येणार आहे मला माहिती असतं. नाही आल्यामुळे आपाप ते रिलेशनशिपचा निर्णय संपला, नवऱ्याबरोबर राहायला लागले, पुढच्या आनंदाचे क्षण निर्माण झाले. नाही तर दोन्हीकडे बोंब होती ना, अर्ध इकडे अर्ध तिकडे, चालतं का जगात? नाही चालत. हा विचार करावा लागतो. म्हणून ती पत्रिकेतली धारा त्या व्यक्तीला त्यावेळी ती व्यक्ती पाहिजेच होती ना. मी नाही सांगितलं तरी ती व्यक्ती जाणार होती ना, पण तिला पहिले जाऊ दिलं आणि नंतर तिला बाहेर काढलं. ती बाहेर काढायची किमया करावी लागते, लक्षात ठेवा. ती व्यक्ती सांगायला आली तेव्हा आनंद असतो, एक महिन्यापूर्वीची गोष्ट, आणि त्या व्यक्तीला त्या पद्धतीने केलं खरं. पण तुमच्यावरती विश्वास बसला पाहिजे ना ज्योतिष आलेल्या जातकाचा. माझ्यावरती जातकाचा विश्वास असतो की कुठली गोष्ट सांगतात, मला ती म्हणते तुम्हाला कुठली गोष्ट लोक सांगतात, म्हटलं सांगतात, कारण तो विश्वास आहे. आणि तो विश्वास प्राप्त करण्यासाठी अनुभव हा महत्वाचा असतो. आणि अनुभव हा तुम्ही जेव्हा पत्रिका सोडवाल तेव्हाच अनुभव येईल. पत्रिका सोडवाल म्हणजे काही नाही, तुम्ही वाचस्पतीला पत्रिका सोडवतात, त्या घेऊन तुम्ही कागदावर लिहितात, त्या नाही. लोकांशी बोलण्याची सवय केली पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे. कागदावर पत्रिका सोडवणं म्हणजे वाचस्पती होते मान्य मला, पण ती वाचस्पती काय उपयोगीची नाही. ती वाचा जी आहे ती त्या जातकापर्यंत पोहोचली तरच त्याला वाचस्पतीला महत्व येईल ना, तोपर्यंत येणार आहे का? हा विचार तुम्हाला करावा लागेल ना. पत्रिकेतून चला ना. षष्ठ आरोग्याचं स्थान सांगितलं तुम्हाला आता, किती सोपा प्रश्न होता, तुम्ही किती अवघड करतात.
सोपा प्रश्न, इथे दशा बिशा पाहत बसणार तुम्ही, कशाला दशा पाहता? कुठलीही घटना गोचरीने घडणार आहे. आता माझं कोणाशी भांडण झालं ते गोचरीने झालेलं असतं, म्हणजे भांडण दोन तासाचं राहील का सव्वा दोन तासाचं, डोक्यात येईल. हाच विचार करण्यासाठी लग्नेश पाहावं लागेल ना. लग्नेश जसा बदलेल तसा माझा विचार बदलत असतो आणि या विचाराची धारा जेव्हा तुम्ही पकडाल तेव्हा तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येतात. छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं असतात पण द्यायला पाहिजे. दिवसभरात पंधरा वीस लोकांशी बोलतो, या ठिकाणी ते प्रश्न येतात, तेवढ्या काळात फोनवर प्रश्न येतात, फोनवरही उत्तरं देतो. कारण का देतो? पत्रिका समोर माहिती असते ना, लग्नेश माहिती असतो, सकाळचं लग्न माहिती असतं, नंतरचं लग्न माहिती. एक प्रश्न असा आला माझ्याकडे, फोनवरती आला तो की माझं त्या व्यक्तीने मला सांगितलं की तीन दिवस मला फोन करायचा नाही आणि फोन त्याने बंद करून ठेवला. बंद चालू करून संशयाची भूतं चालू झाली. मग काढायला लागतात संशयाची भूतं. दर सव्वा दोन दिवसांनी चंद्र बदलतोय पाऊस, दर सव्वा दोन तासांनी लग्न बदलतोय पाऊस. संध्याकाळी फोन चालू होईल म्हटलं सात वाजता, झाला फोन, झाला नसता तरी काही फरक पडला नसता. पण त्या सहा तासामध्ये निगेटिव्ह विचार करून काहीतरी करून घेण्यापेक्षा काही गोष्टी थांबवणं या ठिकाणी महत्वाचं असतं, लक्षात ठेवा.
सर डिस्कनेक्ट झालेले आहेत, नेटवर्क प्रॉब्लेम दिसतो त्यांच्याकडे.
आता येतोय?
हो सर, येतो आवाज.
म्हणजे पत्रिका पाहताना कशा पद्धतीने जातक आल्यानंतर सोडवायची याचा तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतो की आलेली व्यक्ती ज्या पद्धतीने माझ्याशी विचार करत होती, विचार त्यावेळेला प्रश्नाला उत्तर कसं द्यायचं याचा विचार करावा लागतो. माझी ती प्रॅक्टिस आहे, तुम्हाला ती प्रॅक्टिस यावी म्हणून हे केलेलं चालू.
सरांकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे वारंवार मीटिंग बंद पडते. तर आपण इथेच थांबू आज. आपल्या तसदीबद्दल दिलगिरी आहे आम्हाला. धन्यवाद.